त्यांना कदाचित माहिती नसेल, लायसन्स इश्यू करण्याचे, म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतं. मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच, आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे. जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेला असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे. आणि म्हणून जे काही म्हणजे गुन्हे दाखल होते, मग पोलीस आयुक्तालयाने कळवलं होतं, मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती, हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपल्या सर्वांना देईन. ती वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन. परंतु मी पुन्हा सांगतोय, प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी मी शिफारस केलेली नाही.
सचिन घायवळ, सचिन
पण हा जो घायवळ आहे, हा जो
रोहित पवारांचं म्हणणं आहे की तुम्हाला विधिमंडळातील राम शिंदे यांनी सांगितलं.
रोहित पवारांनी आरोप केलेले आहेत की सचिन घायवळ हा निलेश घायवळ याचा भाऊ आहे आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने गुन्ह्यांचे दाखले आहेत त्यानुसार तो द्यायला नाही पाहिजे होता. स्थानिक पोलिसांनी देखील शस्त्र परवाना न देण्यासंदर्भात देखील सूचना करण्यात आल्या होत्या.
बघा, ज्यावेळेस अपील केली जाते ती वैयक्तिक अपील असते. मग तो कोणाचा भाऊ आहे, कोणाचा नातेवाईक आहे व त्याचं कोणाचे काय सगळे संबंध आहेत, विषय शेवटी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी काल ते देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की माहिती मी दिलेली आहे की जे काही गुन्हे सचिन घायवळवरती 15-20 वर्षापूर्वी जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल होते ते 2019ला सगळे गुन्हे हे माननीय कोर्टाने त्या सगळ्या गुन्ह्यांमधून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. सेटलमेंट देखील नाही, निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि मागच्या 10 वर्षामध्ये 2015 ते 2025पर्यंत सचिन घायवळवरती एकही गुन्हा दाखल नाही. 2019मध्ये त्यांच्यावरती जे जुने गुन्हे दाखल होते ते सगळे गुन्हे हे माननीय न्यायालयाने सगळे गुन्ह्यामध्ये त्यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सबकॉन्शियस माइंडने मी निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
त्यांची ही पळवाट लंगडी पळवाट आहे. पोलिसांनी त्याला दोषमुक्त केलेला असताना देखील पोलिसांनी त्याचा अर्ज नाकारला. जे कारण ते सांगतायत की दोषमुक्त केलेले आहे, उद्या निलेश घायवळचे सगळे गुन्हे जर सुटले तर तुम्ही देणार निलेश घायवळला परवानगा? उद्या दाऊद मुंबईत आला, दाऊदच्या समोर कोण साक्षीलाच गेला नाही आणि दाऊद जर दोषमुक्त झाला, तुम्ही दाऊदला रिव्हॉल्वरचं परमिशन देणार? त्याची पार्श्वभूमी काय तपासणार नाही? पोलिसांनी पार्श्वभूमी लिहिली ना त्यांच्या रिपोर्टमध्ये. पोलिसांच्या रिपोर्टमध्ये पोलिसांनी सगळं म्हटलेलं आहे. हे लंगडं समर्थन करतायत की दोषमुक्त आहे म्हणून आम्ही दिला. अरे पण तो गुंड आहे, वेलनोन गुंड आहे, वेलनोन गुंडाचा भाऊ आहे. आता त्याचा भाऊ देशातनं पळून गेलेला आहे. सरकारचं नाक कापलेलं आहे की खोट्या पासपोर्टच्या आधारावरती आता त्याचे आका कोण आहेत ते पण येतील बाहेर. परंतु हा तर किमान सापडलेला आहे, पेपरवरती सापडलेला आहे. त्यामुळे ह्याची सुटका नाही. हे कारण लंगडं समर्थन आहे. ज्या कारणास्तव पोलिसांनी नाकारलं त्यावेळेला देखील कोर्टात तो दोषमुक्त झाला होता, तरी देखील पोलिसांनी नाकारला. पोलीस काय मूर्ख आहेत का नाकारायला? म्हणजे पोलिसांचं मनोधैर्य तुम्ही खच्ची करताय की पोलीस नाकारतायत आणि तुम्ही मंत्रालयात बसून देतायत. आता तर मी सगळी राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये माहिती घेणार आहे की yogesh kadam यांनी किती परवाने दिले, याच्यात टिंटेड परवाने किती आहेत.